<laughs> काल मी एक व्हिडिओ टाकला होता की कमेंटमध्ये विचारलं होतं मी काय जेवायला केलं म्हणून, तर मला याच्यामुळं असं आलं की 90% लोकांचा म्हणजे भावांचा मला रिप्लाय आला की त्याला शेंगुळे म्हणतात म्हणून, आणि 10% भावाने वेगवेगळं कारण दिलं. तर चला म्हणलं आज मी काय बनवलं ते दाखवते मी. हे बघ, हे धिरडे बनवले मी आणि ही भाजी आहे. ही भाजी कशाची आहे मला सांग?
कशाची आहे?
तर ही तरुट्याची भाजी आहे.
तरोट्याची.
आज मी शेताकडे गेली होती, मग तरुट्याची भाजी आणली मी आज शेतातून. आणि तुम्ही म्हणसाल रोजच्या रोज वेगवेगळं वेगवेगळं जेवता म्हणून, तसं नाही बरं का भावानं. हे मुलं म्हणतात हे कर मम्मी ते कर मम्मी, म्हणून मी थोडं थोडं करून देत असते आणि त्याच्यासोबत मी बी जेवत असते मग त्याच्यात.
त्यांच्या मुलामुळं सगळ्यांनाच खायला मिळतंय का नाही?
हा.
नमूल त्याला आवडतं, हे बनव ते बनव, है ना मग?
मग तुला हो चालूच ठेवते ती, हे बोलते.
काय काय आवडतं अजून? उद्या काय करायचं?
आता मम्मी काहीच करू नको म्हणते, आता फक्त भजे खिचडी कर म्हणते.
काय करायचं उद्या? भजे. उद्या हिंगोलीला जाऊन खिचडी भजे आणू आपण, आहे का नाही?
हो जमत जमते.
माळकरी हॉटेलवरून पार्सल आणू, पार्सल.
पार्सल आणता आणि घरी केलं तर पार्सल आणल्यापेक्षा घरी भरपूर केलं जातं, पोटभर जेवलं जातं.
न मग आणायचे ना का घरी बनवायचे? बरं
आणि ते माळकरी हॉटेलमध्ये जायचं आणि थोडेसे खायचे आणि वापस यायचं.
बरं, हे कसं काय आहे मग आज?
आज मावर मग हे कसं काय, पण ह्याच्यामध्ये का ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ हे मिक्स केलं, कांदा, लसण, पुन्हा काकडी, जिरं, मोहरी, चटणी, मीठ हे सगळं मिक्स केलं आणि तव्यावरती ते धिरडं बनवलं मी.
काय काय आहे याच्यामध्ये? सगळं मिक्स. हां, एकदा हातात घेऊन दाखव पूर्ण.
हे बघा.
अंड्याच्या पोळीसारखीच वाटू लागला आहे का नाही? <laughs> अप्पम.
<laughs> यावर का सर्वजण जेवायला, आम्ही आता जेवायला बसलो, या सर्वजण जेवायला.
नमुच.
आणि एवढे टेस्टी झाले ना धिरडे की बापरे काय सांगावं तुम्हाला.
तर काल बनवले होते ते शेंगुळे
आणि आज बनवले ते धिरडे.
धिरडे.
<laughs>
न मग उद्या काय आहे? उद्या कशाचा बेत आहे?
उद्या <laughs>
नवीन नवीन बेत चालू ठेवत जा तुम्ही. हो, अभ्यास करत जाऊ नका फक्त.
अभ्यास केला ना.
अभ्यास केल्यावर करायला लावायचं, हे कर ते कर, मग आम्ही मम्मी करते.
करते व आता अभ्यास कालपासून आता शाळेत चालली.
भारी वाटू लागला हे. घेऊ का मी?
घ्या ना.
ठेसा भाजी
तुम्हाला तर म्हणलं होतं मी त्याच्यासोबत दही आणा म्हणून खायला, आणखी एवढी टेस्ट लागली असती काय सांगावं तुम्हाला.
दही.
पण तुम्ही म्हणले मला ठेचाच खायचा, मग त्यामुळं आम्हाला पण तुमच्यासोबत ठेचा आणि भाजीच खायचं काम पडलं.
हो, मला तिखट जास्त आवडतं, त्यामुळं म्हणलं नको.
मला आंबट आवडत.
घरचं दूध दही पाहिजे पुन्हा त्याच्यात, दही ताक घरचं असल्यावर ना बाप रे बाप काय सांगावं तुम्हाला, गेली मजाच गेली.
<laughs>
मला लय आंबट आवडतं.
चला तर तुमचे झाले का जेवण मित्रांनो?
तुमचे झाले असेल तर या जेवायला.
झाले असेल तर या जेवायला.
झाले.
बघा नमूक बोलायला लागली तर काय चुकीचं बोलते. तुमचे जेवण झाले असेल तर जेवायला या.
ना, तुमचे जेवण झाले नसतील तर या जेवायला.
असं बोलायचं असतं.
मम्मी धिरडे बनवले असं
आता ते काय म्हणते ना, आमचं जेवण झालं ना आम्हाला बोलवती.
ते शब्द पुढे पुढे टाकत होती हो शब्द ती. तुमचे झाले नसतील तर म्हणायचं होतं तिला, ती नंतर म्हणू लागली.
नाही, तिला वाटलं हे धिरडे आहे ना आपले कमी पडतील. आणि कमीच आहेत ना हे बघा आता किती राहिले?
नाही हो. कमी कशाचे? अजून चार पाच येतात.
हा, भरपूर आहे वाटते अजून.
हं?
जेवण झाले असतील तर जेवायला या असं नमू म्हणत आहे.
खरं ना हो? नाही म्हणा पप्पा.
चला तर उद्याचा बेत आपला भज्याचा आहे. है ना मग गरम गरम भजे.
नाही.
आता आणि हे भाजी म्हणसान तुम्ही, तरुट्याची भाजी म्हणसान का? ही कशामुळं का आपल्या आखाडी महिन्यात आहे ना, ही 2-3 वेळेस नक्की खा.
काय असतं बरं नेमकं विशेष?
कारण याच्यामध्ये नाही का म्हणजे वेगवेगळे व्हिटॅमिन असते.
हो का?
हा, आणि ते नाही का आखाड्याच्या महिन्यात खाल्ल्यामुळे ना टोंगळे दुखत नाही, पाय दुखत नाही. त्यासाठी आवश्यक खादे तरुट्याची भाजी म्हणतात त्याला.
मला तर फार आवडली, मस्त झाली हा.
शेतात शेतात भेटते ती तरुट्याची भाजी.
चला तर ठीक आहे.
चला तर बाय.
ठेवू का मग?
बाय.
ठेवू का ना मग मोबाईल खाली ठेवू?
हो.
Okay, bye, good night.
Good night.